एवढं पाणी झालंय तर पाणी आलं नाही म्हणे आपल्या इकडं. आता हे काय पाणी नाही तर काय? घरात गेलं का? मग काय करणार आता, काही ना काहीतरी लावावंच लागेल ना.
जालन्यामध्ये दिनांक 22/9/2025 रोजी झालेल्या पावसामुळे भोईपुरा विभागातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून गृहोपयोगी वस्तू, अन्नधान्य याचे नुकसान झाले आहे. नालाजवळ असल्यामुळे नाल्याचे घाण पाणी घरामध्ये शिरल्यामुळे घरामध्ये बाहेर सगळा घाण वास येत आहे. यामुळे भोईपुरा येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. लेकरांना व मोठ्यांना ताप, सर्दी, खोकला व व्हायरसचे तापीचे प्रमाण वाढले आहे. म्हणून या नाल्याची खोली करून त्याचं पाणी काढून देण्यासाठी शासनाने लक्ष पुरवावे, जेणेकरून नाल्याचं पाणी घरास घुसणार नाही व आरोग्य धोक्यात येणार नाही व झालेल्या नुकसान भरपाईची शासनाने लवकरात लवकर मदत द्यावी, अशी मागणी भोईपुरा येथील नागरिकांकडून होत आहे. मुख्य संपादक जगन वाघमारे, जालना.
काय म्हणतंय पाणी? हा.
कधीपासून आलं पाणी घरी? किती वाजल्यापासून आलं पाणी?
4 वाजल्याच्या आसपास.
4च्या अगोदर. काय पडलं?